पोपटी करायची आहे ह्या वर्षी पोपटी. एक
अब्बा, त्या माणसाला संसारात रसच नाहीये. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी श्रेया वरवडकर. माझ्या कोकणी श्रेया या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण मी पहिल्यांदाच व्यावसायिक नाटकामध्ये काम करणार आहे आणि आज तो पूर्ण जर्नी, जी आमचा प्रवास आहे, पूर्ण दिवस कसा जाणार आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्या अगोदर या नाटकाची उभारणी आम्ही कशा पद्धतीने केली, कशी मजा केली, कुठे कुठे जाऊन आम्ही रिहर्सल वगैरे केली, ते तुमच्या तुम्हाला मी दाखवणारच आहे. नाटकाबद्दल सांगायचं झालं तर नाटकाचं नाव आहे गो गो गोविंदा. रफिक मुल्ला सरांनी त्यात प्रोड्यूस केलं आहे. श्रीनाईक घकवे सरांनी ते नाटक स्वतः लिहिलं आहे. अमर खामकर सरांनी त्याचं दिग्दर्शन केलं आहे. आणि या नाटकामध्ये माझ्यासोबत माझी मैत्रीण जुही, वैभव आणि असे खूप चांगले कलाकार आहेत.
राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. आज आम्ही निघालो एका स्पेशल प्रोजेक्टवरती, प्रोजेक्टसाठी आणि माझ्यासोबत आहे जुही, माझी खास मैत्रीण, जिच्याशिवाय मी कुठे जाऊ शकत नाही, आणि सिमरन, आणि हा माझा क्लासमेट वैभव आणि रफिक सर.
हाय.
अजून पण खूप माणसं आहेत, त्यांच्यासोबत पण तुमची ओळख करून द्यायची आहे, तर माझ्यासोबत ट्यून राहा.
पिक्चर अभी बाकी है मेरे को.
आम्ही थांबलोय सी एन जी भरायला, इथं रांग लागली आहे. आणि आम्ही आता पोहोचलो अमर खामकर सरांच्या गावामध्ये, देवदेमधल्या कुर्णे गावामध्ये आलो आहेत आम्ही रिहर्सलला. आणि हे सर गाडी पार्क करतायत. मी आंघोळ पण नाही केली. सेट लावलं ह्यांनी.
अरे बाप,
वा, गावातली सकाळ झाली मस्तपैकी. आणि पहिलं काम म्हणजे पाणी तापवायचं. आता का धूर माझ्या अंगावरतीच येतोय, <laughs> पण भारी वाटतंय. इकडे हे झाडी झाडी जंगल, त्याच्यात थंडी.
पोपटी करायची आहे ह्या वर्षी पोपटी. एक व्हेज एक नॉन व्हेज, दोन आगी लागल्याच पाहिजे. त्या दिवशी नाही पनीरची पार्टी झाली, दुसऱ्या दिवशी धावा धावा झाली.
इथं ते काय दिसलं नाही की लगेच लागली उड्या मारायला, लगेच लहान पोरं जागं होतं त्याच्यामधलं. झाली आहे, आमचा नाश्ता वगैरे झालाय, पोहे आणि चहा झालाय. आणि आता आम्ही सुरुवात करतोय रिहर्सलला. सगळेजण वाट बघतायत.
पण मी काय म्हणतोय, हा सोफा घेऊन जाऊया आपण.
तर अशा तऱ्हेने अकरा बारा एक दोन तीन असे चार तास, बारा एक दोन तीन अशा तऱ्हेने चार तासाची रिहर्सल आमची कंप्लीट झालेली आहे. मी तुमची ओळख करून देते प्रत्येक पात्राची आणि कोण कोण आहेत ते. सकाळी तुम्ही डिरेक्टर सर आणि रायटर सरांना बघितलंच असेल, तर पण परत एकदा आपण ओळख करून घेऊया. हे आहेत आमचे डिरेक्टर सर अमर खामकर सर.
नमस्कार. बस.
हे आहेत जे इन्स्पेक्टरचा रोल करतायत, नाव काय?
हॅलो, प्रशांत पानशा.
ओके. आणि हे आमचे बाबा बाबा पुचूक.
नमस्कार, मी दिनेश शिंदे.
आणि ह्यांनी आमचं नाटक लिहिलंय.
नमस्कार, मी श्रीनायक गगवे. हाय.
हे सर प्रोड्यूस करतायत.
रफिक मुल्ला.
आणि ही आमची अमृता. नाव काय तुझं? अगं बाई.
नाही, बरोबर झालंय, बरोबर झालंय, पुढे जा.
सिमरन.
सिमरन.
सिमरन मुल्ला.
सिमरन मुल्ला. आणि हा आमचा हरी.
हाय, वैभव लिंगे.
ह्याला तुम्ही ओळखत असाल, हा माझा क्लासमेट आहे. आणि ही माझी मैत्रीण जी मला कधी सोडत नाही.
नाही ना, मला कोण नाही ओळखत.
जुही करते, जुही पण एक कॅरेक्टर करते रमाचं, ते पण मस्त आहे. तुम्ही नक्की बघायला या आमचं नाटक ज्याचं नाव आहे गो गो गोविंदा. तर आता आम्ही निघालो आहे, पूर्ण आमची रिहर्सल झाली आहे. जेवून खाऊन आम्ही आता घरी जातो आहे. खामकर सरांच्या मिसेसनी आणि त्यांच्या वहिनीनी खूप छान जेवण बनवलं होतं. चला बाय.
तर मी आणि जुही आलो आता रत्नागिरीमध्ये सावरकर नाट्यगृहाला. नाट्यगृहाच्या बाहेरच आहोत आम्ही. लवकर येऊन आता इथे तयारी करतो आणि नंतर तुम शोची मजा आणि पूर्ण शो थोडे थोडे क्लिप्स पण तुम्ही तुम्हाला दाखवेन मी. तर शो शो झाल्यानंतर पण काय मजा केली आम्ही ती पण तुम्हाला दाखवेन. तर टून राहा व्हिडिओसोबत आणि शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जुही आहे ती रमाची भूमिका करते. हाच तो थिएटर ज्यात पहिल्यांदा मी व्यावसायिक नाटकाशी पदार्पण करणारे आमच्या रत्नागिरीमधलं स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नाट्यगृह. लाईन बघा काय लिहिलं आहे. कष्ट हीच जी शक्ती आहे जी माणसाला खऱ्या कसोटीवर पारखते आणि उज्ज्वल यशाकडे नेण्यास सहाय्य करते. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. वा छान. सर आमचं लाईट सेट करतात. वा एक नंबर. हा फुलवंती.
फ्लावर पॉट.
बघा बघा, आमची रमा तयार होते, रेडी करून ठेवतोय आम्ही सगळं. हातात बांगड्या घातल्या आहेत, मंगळसूत्र घातलं, इथं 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 बघा इथं. आणि आता सेटवर जाऊन धिंगाणा करणार आहे. ढिचा ढिचा. सगळेजण वडापाव खायला आलेत, पण आम्हाला वडापावच नाही आहेत. अरे बाबा, ऐसा कैसा तुम वडापाव नहीं देता?
अरे मैं एक काम कर रहा हूँ ना यार, देख ना भाई.
क्या तुम? Thank you.
क्या बे? अरे आज तुला बघायला माझे गुहागरवरची माणसं येतात.
Oh my God, दादा काय बोलला ऐकलं का? गुहागरवरून माणसं येत आहेत मला बघायला.
अरे मला विचारतात श्रेया वरवडकर हा वन काय ते हा सरनेम
चिअर्स. वडापाव घ्या मॅडम, वडापाव घ्या, वडापाव खावा,
अभि येणार आहे की नाही?
तोंडुतल्या तोंडुतल्या पुसायच्या आधी वडापाव.
वडापाव महत्वाचा. आता बघा बाबांचा चमत्कार. वाजवा आता, ते तोंडाने कशाला आणि वाजवत आहे. हा, ह्यांनी खूप मेहनत घेतली, खूप म्हणजे खूप मेहनत घेतलेली.
पहिलाच नारळ असेल सगळ्या बेलवाला.
पुरं सेट सगळं तयारी करायची, धावपळ करायची बाई.
तर झालं हे बाजूला ठेव.
हा, बाजूला ठेवतो. हा माझा फर्स्ट लुक आहे आणि मला करायचं आहे बेवड्या नवऱ्याची बायको नेहमीप्रमाणे. अब्बा, त्या माणसाला संसारात रसच नाहीये. आणि माझा मेकअप करणार आहे जान्हवीताई. जान्हवीताई, तुम्ही काय करता?
मी ब्युटिशियन.
जान्हवीताई ब्युटिशियन आहेत रत्नागिरीमध्ये. तुम्हाला जर काही ऑर्डर द्यायची असेल तर त्यांना देऊ शकता. मी तुम्हाला खाली कॉन्टॅक्ट नंबर देते. रत्नागिरी कुठे, शिवाजीनगर, शिवाजीनगरमध्ये त्या राहतात.
चे तिकीट काउंटर सांभाळतायत तीन दिवस झाले. मिस्टर अँड मिसेस गोसावी, धन्यवाद तुमचं.
धन्यवाद, खरंच धन्यवाद. तीन दिवस त्यांनी आम्हाला दिलेत आणि आम्हाला अजिबात कसलं टेन्शन नाही आहे बुकिंगचं.
टेन्शन नाही आहे.
त्याच आणि मिस्टर सगळं सांभाळतात.
खूप खूप हां, खूप खूप आभार. हां, आमचे श्रेया मॅडम मेकअप करून घेत आहेत.
आमची रमा रेडी झालेली आहे, सोबत राधा पण आहे. अगे राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली. माझी नाही, आम्हा मला आणि जुहीला शुभेच्छा द्यायला आले शुभम आणि सिद्धू. आणि आता मी फोन आहे तो सिद्धूकडे देणार आहे. तो जे काय व्हिडिओ बनवेल ते क्लिप तुमच्यापर्यंत पोहोचतील, नाही पोहोचले तर त्याला धोकटा.
अरे मग तू हायस तरी कोण?
तुला मुक्ती दिली गोविंदा.
तर पाहायला यायला विसरू नका. गो गो गोविंदा.
आणि असं वाटतं आपल्या लोकल कलाकारांमध्ये एवढं पोटेन्शियल आहे, एवढी ताकद आहे की आज आपल्या लोकल कलाकार कलाकारांनी दाखवून दिलेली आहे.
Yes, thank
असंच जर आपल्यासारख्या सर्वसामान्य आपल्या सर्व लोकांनी जर आपण ह्या अशा कलाकारांना मदत केली ना, तर खरोखरच आपले कलाकार आज रत्नागिरीच नव्हे तर अखंड महाराष्ट्र गाजवून सोडतील अशी मला खात्री वाटते.
Thank you, thank you.
खूपच सुंदर वाटलं. असं असं मला वाटतं, तसं इथे जमलेल्या सगळ्या प्रेक्षकांना असंच वाटलं असेल की असं नाटक पुन्हा पुन्हा असं आपल्या विनायक घगवे साहेबांनी लिहावं आणि असेच प्रयोग जास्तीत जास्त प्रयोग करावे आणि उच्चांक गाठावा अशी माझी सदिच्छा आहे.
Thank you so much.
त्यांना खूप खूप शुभेच्छा, सर्व टीमला शुभेच्छा.
Thank thank you so much sir, thank you so much, thank you so much.
Best of luck.
Yes.
टणंग टणंग.
डब्बा डब्बा आणलाय तुमच्यासाठी.
तू पण आहे कशाला?
म्हणजे म्हणजे अजून एक आहे. अशा प्रकारे झाला आमचा दिवसाचा शेवट आणि नाटक पण झालं खूप मस्त.
मस्त म्हणजे एकदम भारी रोल केला सगळ्यांनी. वैभव, जुई आणि मेन श्रेया म्हणजे एकदम फाडून टाकला स्टेज.
तुम्हाला काय आवडलं सगळं नाटकामधलं?
आम्हाला सगळं नाटकच आवडले. नाटकामध्ये काय आवडलं सांगू नकोस. जी पात्र होती ना एक एक, वाव, भारी, एक नंबर.
बर, आणि
आणि काय?
आणि मी नवीनच ब्लॉगिंग सुरू केलंय, तर माझ्यासाठी शुभेच्छा द्या थोड्याशा.
हा, मग काय, अरे बाबा शुभेच्छा हो, अरे वा, टाळ्या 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 टाळ्या, शुभेच्छा शुभेच्छा टाळ्या.
एक साथ नमस्ते क्लॅप्स.
आणि
आणि लाईक करा, शेअर करा आणि
असं तसंच नाटक पुढे पुढे जाऊ दे तुमचं.
येस, आता भेटू नवीन प्रोजेक्टच्या ब्लॉग सोबत. तोपर्यंत tata, bye bye.
Tata, bye bye.